अहंकार, नवरा बायकोच्या नात्याचा शेवट. हृदयस्पर्शी कथा नक्की पहा. आज कोर्टाच्या पायऱ्या चढताना अचानक आरूचे लक्ष त्याच पायऱ्या आनंदाने उतरणाऱ्या एका नवविवाहित जोडप्यावर पडलं. प्रत्येक अँगलने फोटो घेत होते दोघेही. सोबत फारसं कुणी मोठं दिसत नव्हतं. मित्रमैत्रिणी दणादण फोटो घेत होते. त्या छोट्याशा घोळक्यात आनंद ओसंडून वाहत होता आणि आरू एकटीच होती. हे सर्व बघून आरूला तिचे दिवस आठवले. तिनेही पळून जाऊन लग्न केलेलं. दोन मैत्रिणी हिच्या आणि दोन मित्र त्याचे. लग्न लावून देण्यापासून ते संसाराची घडी बसेपर्यंत सोबत होते. मग त्यांचेही संसार सुरू झाले आणि उरले हे दोघे, आरू आणि सुमित. एकमेकावर जीवापाड प्रेम करणारे. एक भाड्याची खोली घेतली होती. सुमितचा छोटासा जॉब होता. दोघंच मस्त जमायचं. लग्न घरच्यांच्या विरोधात, मग फारसं कुणी भटकायचं नाही. वर्ष मस्त सोनेरी दिवसात आणि चंदेरी रात्रीत गेले. आता आरूला घरात कंटाळा येत होता. मग तिनेही जॉब शोधायला सुरुवात केली. तीही शिकलेली, गणितात गोल्ड मेडल. जिथे पहिला इंटरव्ह्यू दिला तिथेच सिलेक्ट झाली. सुमितपेक्षा जरा जास्त पगार होता तिचा. सुमितलाही खूप आनंद झाला होता. कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून जॉईन केलं होतं तिने. कदाचित सुमित याच भ्रमात होता की मास्तरीण आहे, अजून काय, मुलांना शिकवणं आणि घर एवढंच काय ते तिचं जग. पण तसं झालंय. 6 महिन्यात तिने PhDसाठी स्वतःला रजिस्टर केले. तिचा व्याप वाढत गेला. कॉलेजनंतरही ती तिच्या गाईडसोबत असायची. 9-10 वाजेपर्यंत सोबत चर्चा होत असायच्या आणि तिचे सर तिला घरी सोडायला यायचे. सुरुवातीला सुमितचा तिचा अभिमान वाटत गेला. वर्षभरात तिला कॉलेजमध्ये डिपार्टमेंट हेड केलं होतं. आरू सुमितचं सर्वच मनापासून करायची. त्याचाही पगार वाढला होता. आता आरू कमावते आहे म्हटल्यावर त्यानेही स्वतःला भक्कम करण्यासाठी मॅनेजमेंट आणि इतर कोर्सेस केले. चॅलेंज घ्यावं म्हणून मोठे मोठ्या पदांसाठी इंटरव्ह्यू देऊ लागला. उत्तम तयारी होत नाही म्हणून त्याने नोकरी सोडली. आरूनेही त्याला साथ दिलीच. सुमित घरी 6 महिने होता आणि त्याला प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून नोकरी लागली. आता दोघेही भक्कम कमवणारे होते. त्या दिवशी हळूच आरू सुमितच्या कानाशी बोलली, सुमित, आपण आता चान्स घ्यायचा का रे? झालेत की 3 वर्ष. तू आणि मी बऱ्यापैकी सेटल आहोत हवं रे आता. आणि अजून किती दिवस आपण आपल्या लोकांशी दूर राहणार? नातवाच्या ओढीने येतात ना रे. सुमित म्हणाला, काय म्हणतेस तू? माझी आत्ताच पोस्टिंग झाली आहे. तुझं PhD अजून बाकी आहे, ते पूर्ण कर आधी. आरू म्हणाली, होईल रे सर्व, जरा आयुष्यात PhD करूया ना. आता आई व्हावंसं वाटतं रे. माझ्या गाईड सरांचा नातू एवढा गोड आहे ना, तुला सांगू. सुमित म्हणाला, आणि त्याला सांभाळणार कोण? तू आणि मी तर सतत बिझी असतो. आरू म्हणाली, बोलवू ना आपण तुझ्या आईला, नाहीतर माझ्या आईला. येतील रे ते नातवाच्या प्रेमापोटी. मुद्दलीपेक्षा व्याज जास्त प्यारच असतं रे. सुमित म्हणाला, मला नाही वाटत. मागे मी तुला न सांगता माझ्या आईला फोन केलेला.
म्हणाली होती यानंतर इथे फोनही करू नको म्हणून. त्यांनी तर सर्व शेती आणि घर माझ्या लहान भावाच्या आणि बहिणीच्या नावी केलंय. तुझा खूप राग आहे त्यांना. मी गयावया केली तर म्हणाली की सोडतोस काय तिला, सोड आणि ये आईजवळ. बाबा तर जोरात बोलले होते, श्राद्ध केलंय आता या जन्मात तरी मी त्याचा मुलगा म्हणून जिवंत नाही त्यांच्यासाठी. आता तू बोल. आरू परत सुमितच्या कुशीत शिरली आणि म्हणाली, मी माझ्या घरी जरा जाऊन येऊ का? सुमित म्हणाला, कधी त्यांनी तुझी चौकशी केली आजपर्यंत? नाही ग आरू, प्रेम करणाऱ्यांना नसतं ग कुणी, एकटेच असतात ते. जमाना लाखोंचा सलाम ठोकतो त्यांच्या प्रेमाला, पण आपली साधी चौकशी करत नाहीत. जरा हळवा झाला होता तो. आरू म्हणाली, आपण एवढे वाईट आहोत का रे? तिने अश्रू पुसत म्हटलं. सुमित म्हणाला, नाही ग, जरा त्यांच्या मनाप्रमाणे वागलो नाही ना म्हणून. आणि एवढं छोटंसं कळायला त्यांना हा संपूर्ण जन्म जाईल. ते तिथेच राहतील आणि आपण खूप दूर निघून येऊ. असो, हे बघ, मला अजून तरी बाळ नकोय. आरू म्हणाली, काय म्हणतोस रे, उगाच वय निघून जायचं आणि मग आपण आई बाबा ठेवू ना, दोघेही कमावतो. सुमित म्हणाला, बघ तुझं तू ठरव आणि प्रिकॉशन बंद कर, निर्णय तुझा. मला अजूनही वाटतं की आपल्याला दोघांना सांभाळायला कुणीच नाही. तू आणि मी सक्षम असलो तरी एक पोकळी मनात आहे आणि बाळाला सांभाळणं अजून तरी मी तयार नाही. सुमित सर्व बोलून काही वेळात आरूला कुशीत घेऊन घोरायला लागला. आरूने त्याच्या कुशीतून अलगद स्वतःला सोडवलं, उठून बसली. विचारात पडली होती. आज लग्नानंतर तिला तिची चूक काय होती हे समजलं होतं, पण एक मन आता माघार नको या विचाराने तटस्थ होतं. नाही, मला आता बाळ हवंय, बाई ठेवेल, जरा PhD थांबवेल. आणि सुमित आहेच ना, त्याचे आईबाबा माझ्यामुळे दुरावले असले तरी त्याने मला नाही दूर केलं, म्हणजे तो आहेच माझ्यासोबत शेजारी. झोपलेल्या सुमितच्या माथ्यावर तिने ओठ अलगद टिपली. हालचालीने परत सुमितने तिला स्वतःवर ओढलं. रात्र मंद पावलांनी पहाटेकडे निघाली होती. 6 महिन्याने आरूला दिवस गेलेत. सुमितही खूप खुश होता. आरू सगळं मॅनेज करायची. तिने व्याप नको म्हणून PhDचं काम थांबवण्याचा निर्णय घेतला होता. पण तिच्या सरांनी तिला सल्ला दिला की तिने ते तसेच सुरू ठेवावे. या काळात तिने तिचा थिसेस तयार करावा म्हणून त्याचा सल्ला तिला पटला. कॉलेज, घर आणि बाळांचं आगमन सगळं सुखात होतं. पहिल्या 2 महिन्यात आरूला सगळं मॅनेज करण्यात सुमितने काहीही मदत केली. नंतर त्याला अचानक त्याच्या प्रोजेक्टमध्ये जास्त वेळ द्यावा लागत होता. आरूलाही त्रास वाढत होता. आता घरात सुमितची किरकिर वाढायला लागली होती. सुमित म्हणाला, तुला म्हटलं होतं मी आता बाळ नको म्हणून. तुला माहीत आहे या प्रोजेक्टसाठी किती लोक प्रयत्न करत होती. मला मिळालाय तो. मग मी जराही लक्ष दिलं नाही ना तर माझ्या ऑफिसमध्ये सर्वांना बोलायला एक कारण मिळेल. तू नोकरी सोड गं, जाऊ दे, मास्तरीनच तर आहे. आरू म्हणाली, मी प्रोफेसर आहे आणि सोबत डिपार्टमेंट हेड. मास्तरीन पण काय म्हणतोस? सुमित म्हणाला, तेच ते, आता बाळ तुला हवं होतं ना, माझ्याकडे वेळ नाही. आरू म्हणाली, पण बाळ दोघंच आहे, तुला माझ्यासोबत निदान हॉस्पिटलमध्ये यावं लागेल. सुमित म्हणाला, माझी मीटिंग आहे, तू घेऊन जा त्या तुझ्या सरांना, नको त्या ठिकाणी सल्ला देतात ना.
आरू म्हणाली, सुमित वडिलांसारखे आहेत ते माझ्या. हो हो जा, नाही गरज तुझी, येणार मी त्यांनाच. तू जा रे, मोठा आला प्रोजेक्ट मॅनेजर, घर आणि नोकरी मॅनेज करून दाखव, मग मानेल तुला. सुमितने हॉस्पिटलची फाईल बॅगमधून काढून तिच्यासमोर आदळली आणि निघून गेला. आरू आज एकटीच हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेलेली. डॉक्टर तिला काहीदा म्हणाले, तुमचे मिस्टर नाही आले का? मला त्यांच्याशी काही बोलायचं होतं. पण आरूने काही बाई कारण सांगून टाळाटाळ केली. शेवटी डॉक्टर तिला म्हणाली, बाळ नाजूक आहे, काळजी घ्या, हा महिना जरा जपा स्वतःला, तुमच्या मिस्टरांना सांगा मला कॉल करायला. आरूने डॉक्टरांना होकार दिला आणि निघाली. मनात बोलता बोलता थेट बाळापर्यंत पोचली. बाळा, स्वतःला जपायला शिकव. आयुष्याच्या वाटेवर आपण नेहमी एकटेच असतो. आपल्यालाच हव्या असतात सर्व गोष्टी, मग आपल्यालाच करावं लागतं. तू स्वतःला सांभाळ हां. मनाच्या हळव्या कोपऱ्याने माहेरची आठवण केली. करावा का आईला फोन म्हणून मनातच रिंग वाजली. तिने फोन उचलला. आजही आई या नावाने सेव्ह केलेला नंबर तसाच होता. रिंग गेली, कोणी उचलला नाही. परत लावला, परत तेच, कोणी उचलत नव्हतं. आरू थकली, म्हणाली, माझी रिंग ऐकायला जात नसावी, दूर झाली ना मी. प्रयत्न सोडले आणि कामाला लागली. सुमितला फोन करून सांगावं असं बऱ्याचदा झालं, पण तिलाही त्याचा राग आला होता. इकडे सुमितचे मन लागत नव्हतं. काहीदा त्याने फोन हातात घेतलेला, पण नंबर क्लिक केलाच नाही. दोघेही अहंकाराने मोजले होते. मी स्वतःच काय करू या नादाने ग्रासले होते. मी हा भाव शिरला होता. खरं तर नकळत दोघात हा तिसरा शिरला होता. सुमितने घरी आल्यावर जराही आरूला काही विचारलं नाही आणि आरूने स्वतःहून त्याला सांगितलं नाही. 15 दिवस असेच गेलेत आणि अचानक आरूला ब्लिडिंग सुरू झालं. सुमितला कॉल करूनही त्याने तो उचलला नव्हता. शेवटी तिने तिच्या सरांना फोन केला. सर अगदीच धावून आले आणि त्यांनी तिला ॲडमिट केलं. बाळ वाचलं नाही आणि आरू अर्धमेली झाली होती. सुमितला कळताच तो धावत हॉस्पिटलला आला. तेव्हा डॉक्टर त्याला खूप रागावले. स्वतः तुटलेला आरूवर खूप राग येत होता त्याला. आरूला पूर्ववत करण्यात तिच्या वडिलांसारख्या सरांनी खूप मदत केली, पण सुमित मात्र तुटत गेला. आरूला मनोमन वाटायचं की सुमित येऊन मला माफी मागेल, पण तसं कधी झालंच नाही. आणि सुमितला वाटायचं की नको म्हटलं होतं तरीही हिने जिद्द केली आणि स्वतःला सांभाळू शकली नाही. उलट तिचं काही चुकलं हेही ती मान्य करत नाही. मला सांगायला हवं होतं ना, तिच्याने होत नव्हतं तर मी काहीतरी केलं असतं तर आज बाळ असतं. तरी वाढत गेली. घरात दोघेच असताना बोचणारी शांतता असायची. एकमेकांसमोर असून शब्द फुटत नव्हते. मनात अळ्या बसत होत्या आणि आता आरूला जगणं असह्य झालं होतं. त्यातल्या त्यात सुमितच्या आईची तब्येत फारच गंभीर आहे ही वार्ता आली आणि सुमित मनातून हादरला. आता आईकडे ओढला गेला. त्या दिवशी तिला तो रागात म्हणाला, निघून का गं जात नाही तू माझ्या आयुष्यातून? नुसता वीट आलाय माझ्या बाळाला गिळसय, आता माझ्या आईला तरी काही वर्ष जगू दे.
आरू म्हणाली, असं का? आतापर्यंत मी तुला साथ दिली आणि आता सर्व आल्यावर तुझ्या घरच्यांना तुझी आठवण आली? तुझ्या आईबाबांनी तर श्राद्ध केलं होतं ना तुझं? जरा म्हातारे झाले तर आठवण आली का पैसावाल्या मुलाची? कुठे गेले त्यांची मुलं जे जमीन आणि घर गिळून बसले आहे? सुमित म्हणाला, जास्त बोलू नकोस. माझ्या लोकांनी मला आठवण तरी केलं, तुझं काय? तुला खरंच त्या लोकांनी जन्म दिला होता की कचऱ्यातून उचलून आणलं होतं? कुणीही माघार घेत नव्हतं. अहंकाराने दोघेही चिंब होते आणि त्याच ओलाव्यात सुमितने आरूला डिवॉर्सची नोटीस पाठवली होती. आज त्यांच्या केसची फॅमिली कोर्टात सुनावणी होती. आरू एकटी होती आणि सुमित सर्वांमध्ये. आज तिला त्या कोर्टाच्या पायऱ्या जड झाल्या. गडबडली होती तर सरांनी हात धरला. म्हणाले, पोरी, अहंकाराने डोळे असून आंधळे झालात तुम्ही. एकदा माफी माग ग त्याची. तुझी पण चुकी आहे ना? हेड ऑफ डिपार्टमेंट असलं तरी डोक्यावर घेऊन फिरायचं नसतं ग. आरू म्हणाली, सर, पण त्याचा आता काहीही फरक पडणार नाही. सुमितला हा डिवॉर्स हवाय. सर म्हणाले, आणि तुला जिथे हा अहंकार शिरतो तिथे हार पदरी पडते. घे माघार, ऐक माझं. त्या चार भिंतीत तुझं काही कमी होणार नाही ग. आरू म्हणाली, आता अजून काय सहन करू सर? एक त्याचा सहारा होता, तोही आता त्याच्या घरच्यांचा झाला. मी खरंच माझ्या आईवडिलांना कचऱ्यात भेटले असणार. अहंकारात दोघांनीही डिवॉर्स मान्य केला. आरू धावत कोर्टाच्या बाहेर आली आणि निघाली होती. आता तिला सर्व गोष्टी आठवत होत्या, स्वतःच्या चुका दिसत होत्या, पण तरीही मन मागे वळून बघत होतं की कदाचित सुमित आवाज देईल, पण तसं झालंच नाही. सुमितही धावतच तिच्या मागे आला, पण थबकला. लपून तिला दूरवर बघत राहिला, पण समोर जाऊन बोलूच शकला नाही. दोघांनाही वाटायचं की समोरच्याने बोलावं, पण वेळ निघून गेली आणि अहंकार जिंकला. एक नातं हरलं होतं. पुढे आरूने तीच PhD पूर्ण केलं, पण कधीच नात्यात समोर जाऊ शकली नाही. सुमितचंही तसंच होतं. त्याची चूक त्याला मनात बोचत होती, पण त्याने कामात आणि आईबाबांच्या सेवेत स्वतःला समर्पित केलं होतं. मित्रांनो, अहंकाराने नात्यात शिरकाव केला की नातं एकत्र येत नाही. कदाचित कथेतले नायक नायिका जवळ यायला हवे होते असं आपल्याला वाटणार, पण आरसा हाच आहे अहंकाराचा. कथेचे नायक नायिका मी एकत्र करू शकतेच, पण खऱ्या आयुष्यात होतं नाही ना असं, कारण जिथे अहंकार असतो तिथे नातं हरतं. फ्रेंड्स, तुम्हाला ही story आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.